Hi guys, hello and welcome to day 3 of daily vlogging. आजचा तिसरा दिवस आहे. आम्ही आता जवळपास 2 वाजून गेलेत. मी सकाळपासून प्रयत्न करते कार्तिकला झोपवायचा, बट नो नो, आम्हाला झोपायचंच नाही आज. त्यामुळं घरातलं काहीच काम आवरलेलं नाही आहे. ओके, आणि सगळं काम तसंच आहे, काहीच आवरलेलं नाही आहे, स्वयंपाक पण केलेला नाही आहे. फक्त ह्याला घेऊन बसली, त्याच्यात पण हा 2 वेळा पडला, त्याच्यामुळे अजून प्रॉब्लेम झालेला आहे. कारण हा जेव्हा पडला तेव्हा मी एक गोष्ट रिअलाईज केली की यार मी घरात असून हा पडतोय, ह्याला लागतंय, ह्याचं डोकं आपटतंय. मग जेव्हा मी बाहेर जाईल तेव्हा मला हे सगळे विचार किती सतवतील. आणि ज्या आया बाहेर जाऊन काम करतात की फॅमिलीसाठी किंवा अर्निंगसाठी किंवा करिअरसाठी कोणत्या पण दृष्टीने, तर त्यांना किती गिल्ट असेल मनामध्ये की नको आता बाळ काय करत असेल, मी आलेच नसते तर त्याच्याकडं काळजी नीट देत असतील का वगैरे वगैरे. खूप डिसिजन टफ असतात आई झाल्यानंतर, एवढंच मला वाटतं. आता बघू, आता मी म्हणजे सूरजसाठी मी भाजी बनवली, मला आज उपवास आहे गुरुवारचा, आणि ह्याला पण आता खायला घातलं, त्याला आंघोळ घालून शंभू घालून झोपायला लावणार, आणि हा झोपला की मग मी काम करणार. से हाय बुबू, से हाय.
कार्तिक, अरे काच फोडशील.
का तू काय? ओ चिकी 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 चिकी. मस्तपैकी वडापावचा बेत बनवलाय. तर इथं मी वाटण तयार केलेलं आहे, मिरची, लसूण आणि थोडंसं जिरं आणि मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये स्वादानुसार. इकडे शिजवलेला आहे बटाटा आणि इथं ठेवली आहे कढई. बटाटा परतायचा, वडे तळायचे आणि पोटामध्ये त्याचं स्वागत केलं जाणार आहे. पोट वाटच बघू नये. काय रे, काय झालं सर्वू? कपडे नको? पिशवी भरली का? भरली.